पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी माझा मानसिक छळ केला, वादग्रस्त IAS पूजा खेडकरांचा आरोप, सामान्य प्रशासन विभागाकडे तक्रार. महायुतीत बरीच गडबड, अनेक नेते आमच्या संपर्कात, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा खळबळजनक दावा. शेतकरी म्हणाले हायकोर्टाचे ऐकेना हरियाणा सरकार, शेतकऱ्यांची घोषणा, हरियाणाने सीमा उघडताच दिल्लीकडे कूच करणार. पाईपलाईन वाहून गेल्यानं कराड शहरात पाणी संकट, माजी मुख्यमंत्री पोहोचले पंपिंग स्टेशनवर, टँकरची संख्या वाढवण्याची अधिकाऱ्यांना सूचना. राज्यातील वाढते क्राईम रोखण्यात अपयश, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसची मागणी. गळत्या डब्यामुळे नाराजीचा सूर, मुंबई हिंगोली जनशताब्दीच्या वातानुकूलित डब्यामध्ये बसलेल्या प्रवाशांनी लुटला पावसाचा भिजता आनंद. महावितरणने 36 तासात बदलला नादुरुस्त पॉवर ट्रान्सफर, चिकलठाण MIDC परिसरातील वीज ग्राहकांना दिलासा. कांचनगंगा एक्सप्रेसचा अपघात रिपोर्ट आला, सिग्नल खराब होता, ट्रेन 15च्या स्पीडने चालवायची होती पण ड्रायव्हरला माहीतच नव्हते. बारामतीत भरधाव कारचा टायर फुटला, अपघातामध्ये काँग्रेस नेत्याच्या मुलाचा मृत्यू, चारचाकी चक्काचूर. मुलांची सोयरीक जमवतानाही व्याही आणि वहिनीत प्रेम जुळले, मुलांच्या लग्नापूर्वीच गेले पळून. मध्य प्रदेशात जिल्हाधिकारी कार्यालयात महिलांनी कपडे काढले, पोलिसांच्या कोठडीत वराचा मृत्यू झाल्याने वादंग, महिलेचे डोके फुटले, TI जखमी. केजरीवालांचे PAचे बिभव विरोधात आरोपपत्र दाखल, 30 जुलैला कोर्टात हजर होणार. मालीवाल यांच्यावर प्राणघातक हल्ला प्रकरणी केली होती कारवाई. जम्मूतील भीषण चकमकीत कॅप्टनसह 4 जवान धारातीर्थ. जम्मू दहशतवादाचा नवा बालेकिल्ला, घाबरलेल्या अतिरेक्यांनी अंधारात केला वार. मुंबई हिट अँड रन प्रकरण, आरोपीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. कारने चिरडून महिलेचा मृत्यू, वडिलांनी पळून जाण्यास सांगितले होते. बंगाल शिक्षक भरती घोटाळा, सुप्रीम कोर्टाची सुनावणी स्थगित. खंडपीठाच्या सूचना, सर्व याचिकाकर्त्यांनी 2 आठवड्याच्या आत प्रतिज्ञापत्र दाखल करावे. उद्धव ठाकरे विद्रोहींसोबत गेले, फडणवीस मुख्यमंत्री होणार होते, पण उद्धव ठाकरेंनीच धोका दिला, महंत नारायणगिरी यांची टीका. जातीपातीचे विष समूळ नष्ट करा, हिमालयाच्या रक्षणाला धावणारा एकसंध सह्याद्री दिसू दे, राज ठाकरेंचे विठुरायाला साकडे.
हजारो भाविकांच्या गर्दीने नरसिंह नामदेवमध्ये अवतरले प्रति पंढरपूर. रामकृष्ण हरीच्या जयघोषात भाविकांच्या पहाटेपासूनच रांगा. कन्नडमध्ये भावगीत आणि भक्तिगीतांनी भारावले रसिक. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा उत्साहात संगीत कार्यक्रम. डोडामध्ये दहशतवादी आणि लष्करांमध्ये दोनदा गोळीबार. काल येथे 5 जवान शहीद झाले होते. आज शोधकार्याचा तिसरा दिवस.